मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, काल आपण कालच्या तासाला पाहिलं की इयत्ता बारावी राज्यशास्त्रामध्ये पहिलं प्रकरण जे आहे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग, तर या प्रकरणामध्ये आपण जो महत्त्वाचा टॉपिक काल आपण पाहिला तो म्हणजे शीतयुद्धाचा शेवट आणि नव्या राष्ट्रांचा उदय. त्यामध्ये आपण पाहिलं की युरोपमध्ये प्रामुख्याने जेव्हा रशियाचं विघटन झालं आणि या विघटनानंतर रशियासोबतच म्हणजे सोव्हिएट युनियनसोबतच युरोपमधील अनेक राष्ट्रे स्वतंत्र झाली किंवा त्यांनी स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं. त्यामध्ये आपण पाहिलं की चेकोस्लोव्हा चेकोस्लोव्हाकिया या देशाचं विघटन होऊन चेक गणराज्य आणि स्लाव गणराज्य अशी दोन राष्ट्रे निर्माण झाली. त्यानंतर युगोस्लावियाचे विघटन होऊन क्रोएशिया, स्लोव्हेनिया, सर्बिया, बोस्निया आणि हर्जेगोविना, उत्तर मेसोडो मेसेडोनिया, मॉन्टेनिग्रो ही राष्ट्रे उदयाला आली. अशा पद्धतीने आपण पाहिलं की सोव्हिएट युनियनचं विघटन झालं आणि त्यानंतर जवळपास पंधरा देश निर्माण झाले. त्यानंतर पहा, या ठिकाणी खाली युरोपचा नकाशा दिला आहे आणि या नकाशामध्ये आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने नवीन देश निर्माण झाले. त्यानंतर खाली रशिया आणि सोव्हिएट युनियन, सोव्हिएट युनियनचं विघटन झाल्याच्यानंतर जे नवीन देश तयार झाले त्यांचाही नकाशा या पुस्तकामध्ये आपल्याला दिसतोय. आता यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे एकध्रुवीय जागतिक व्यवस्थेचा उदय. तर एकोणीसशे नव्वदमध्ये इराकने कुवेतवर आक्रमण करून कुवेतच्या भूप्रदेशावर ताबा मिळवला. याचे पडसाद जागतिक स्तरावर उमटले. संयुक्त राष्ट्राने या प्रकरणाची दखल घेत यावर चर्चा केली. इराक विरुद्धच्या कारवाईत पुढाकार घेत अमेरिकेने एका बहुराष्ट्रीय सैन्याचे नेतृत्व केले. या युद्धात कुवेतची इराकच्या ताब्यातून सुटका केली. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉर्ज एच बुश सिनियर यांच्या मते हा एक नैतिक विजय होता. या नव्या जागतिक परिस्थितीला न्यू वर्ल्ड ऑर्डर अशी संज्ञा वापरली गेली. अमेरिकेच्या या कृतीला जागतिक पातळीवर पाठिंबा मिळाला. यात सोव्हिएत रशिया, चीन, नाटोमधील सहभागी देश, इस्रायल आणि अरब देशांमध्ये सौदी अरेबियाचा देखील समावेश होता. अंतर्गत समस्यांनी ग्रासलेल्या सोव्हिएट रशियाचे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये विघटन झाले. अमेरिकेसमोर फारसे वैचारिक आव्हान उरलेले नव्हते. कालांतराने नवीन जागतिक व्यवस्था या अमेरिकन वर्चस्वाला आणि नेतृत्वाला सर्व मान्यता आहे असा घेण्यात आला. एकध्रुवीय जागतिक व्यवस्थेच व्यवस्थेची ही पहिलीच अभिव्यक्ती होती. अशा पद्धतीनं पहा, आपण या ठिकाणी पाहिलं की एकोणीसशे नव्वदमध्ये जेव्हा इराकने कुवेतवर आक्रमण केलं आणि इराकचा भूप्रदेश म्हणजे कुवेतचा भूप्रदेशावर स्वतःचं अस्तित्व, वर्चस्व निर्माण केलं, त्यानंतर मात्र या ठिकाणी जी संयुक्त राष्ट्र संघटना आहे, या संयुक्त राष्ट्र संघटनेने या प्रकरणाची दखल घेतली. या प्रकरणाची दखल घेऊन अमेरिकेने सर्व बहुराष्ट्रीय सैन्याचं, अनेक देशांचं सैन्य त्यामध्ये सहभागी झालं होतं, या सगळ्या सैन्याचं नेतृत्व अमेरिकेने केलं आणि त्यानंतर या ठिकाणी कुवेतला स्वातंत्र्य मिळवून इराकच्या ताब्यातून कुवेत स्वतंत्र केला. आणि ही जी जागतिक व्यवस्था निर्माण झाली, जॉर्ज डब्ल्यू बुश सिनियर हे त्यावेळेस अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, त्यांनी ही जागतिक परिस्थिती जी निर्माण केली त्याला न्यू वर्ल्ड ऑर्डर अशी संज्ञा वापरली जाते. अशा पद्धतीने या ठिकाणी जागतिक पातळीवर अमेरिकेला या कृतीसाठी पाठिं पाठिंबा मिळाला, त्यातून अमेरिकेचं वर्चस्व वाढलं. आणि या उलट असं झालं की दुसरी जी महासत्ता होती सोव्हिएट युनियन किंवा सोव्हिएट रशिया, या युनियनचं किंवा संघटनेचं एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये विघटन झालं. त्यांना अनेक कारणे आहेत. या का त्या कारणांमुळं, अंतर्गत समस्यांमुळं या सोव्हिएट युनियनचं विघटन झालं आणि त्यामुळे अमेरिकेसमोर किंवा अमेरिकेला शह देईल अशा प्रकारची कोणती जागतिक व्यवस्था त्या काळामध्ये जगामध्ये अस्तित्वात नसल्यानं या ठिकाणी नवीन जागतिक व्यवस्था निर्माण झाली. या नवीन जागतिक व्यवस्थेलाच एकध्रुवीय व्यवस्था असं म्हटलं जातं. खाली पहा, कुवेत आणि इराक यांचा नकाशा दिलेला आहे. पहा, या ठिकाणी इराकने कुवेतवर आक्रमण केलं होतं आणि या कुवेतला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अमेरिकेच्या नेतृत्वाखाली बहुराष्ट्रीय सैन्याने इराकविरुद्ध युद्ध केलं आणि कुवेतला स्वातंत्र्य मिळवून दिलं. अशा पद्धतीनं हा टॉपिक आपण समजून घेऊ शकतो. त्यानंतर पहा, पुढच्या पेजवरती माहीत आहे का तुम्हाला, या अंतर्गत पहा माहिती आहे तुमच्यासाठी की अमेरिकन राजकीय भाष्यकार फ्रान्सिस फुकुयामा यांनी इतिहासाचा अंत हा सिद्धांत मांडला. त्यांच्या मते सोव्हिएट रशियामध्ये साम्यवादाचा पाडाव झाल्यानंतर समाजवादी राजकीय, आर्थिक आणि सामाजिक व्यवस्थांचा अंत होऊन आता जगभरात उदारमतवादी लोकशाही व्यवस्था निर्माण होतील. एक अमेरिकन राजकीय भाष्यकार होते फ्रान्सिस फुकुयामा, यांनी एक भविष्यवाणी केली होती. त्यांनी इतिहासाचा अंत हा सिद्धांत मांडला आणि हा सिद्धांत या सिद्धांतामध्ये त्यांनी असं प्रतिपादन केलं की रशियामध्ये साम्यवादाचा पाडाव झाल्याच्या नंतर जगभरामध्ये साम्यवादी राजकीय, आर्थिक आणि सामाजिक व्यवस्थांचा अंत होईल आणि त्यानंतर पूर्ण जगामध्ये उदारमतवादी विचारसरणी, उदारमतवादी लोकशाही व्यवस्था निर्माण होईल. अशा प्रकारचं भाष्य अमेरिकन राजकीय भाष्यकार फ्रान्सिस फुकुयामा यांनी केलं होतं. त्यानंतर पहा, आता अमेरिका आता एक प्रबळ राष्ट्र म्हणून प्रस्थापित झाले. अमेरिकेच्या या वर्चस्वाला राजकीय आणि आर्थिक आयाम होते. राजकीयदृष्ट्या पूर्व युरोपातील अनेक पूर्वाश्रमीच्या साम्यवादी राजवटींनी अमेरिकी उदारमतवादी लोकशाही तत्वांवर आधारलेली शासन प्रणाली स्वीकारली. सुशासनाची संकल्पनासुद्धा लोकशाहीशी जोडली गेली. आर्थिक क्षेत्रात देखील बऱ्याच देशांनी समाजवादी अर्थव्यवस्थेचा त्याग केला. अमेरिकन वर्चस्वाचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे तिचे सॉफ्ट पॉवर.
म्हणजे सैनिकी बळाचा वापर न करता दुसऱ्या देशांवर प्रभाव टाकणे म्हणजे सॉफ्ट पॉवर असं त्याला म्हणतात. हा प्रभाव पाडण्यासाठी आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर साधनांचा वापर केला जातो. अमेरिकेची एक जगावरती अप्रत्यक्ष वर्चस्व निर्माण करण्याची पद्धती म्हणजे त्याला सॉफ्ट पॉवर ही संज्ञा वापरली गेली. सॉफ्ट पॉवर याचा अर्थ असा की प्रत्यक्ष युद्ध न करता अन्य मार्गांचा वापर करून, मग तो आर्थिक मार्ग असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, या साधनांचा वापर करून दुसऱ्या देशावरती वर्चस्व निर्माण करायचं आणि आपला हेतू साध्य करायचा, अशी एक पद्धती अमेरिकेने अवलंबली, तिला सॉफ्ट पॉवर असं म्हटलं जातं. आता खाली निळ्या चौकटीमध्ये पहा, उदारमतवादी लोकशाही म्हणजे काय याचा अर्थ, कारण फ्रान्सिस फुकुयामा यांनी जे वरती सांगितलं आपण अमेरिकन राजकीय भाष्यकार यांनी सांगितलं की साम्यवादाचा अंत होईल आणि अंत झाल्याच्या नंतर पूर्ण जगामध्ये उदार उदारमतवादी लोकशाही अस्तित्वात येईल. तर ही उदार लो मतवादी लोकशाही म्हणजे नेमकं काय? तर उदारमतवादी लोकशाही हा प्रातिनिधिक लोकशाहीचाच एक प्रकार आहे. जागतिक स्तरावर आज उदारमतवादी लोकशाही व्यवस्था ही एक प्रबळ राजकीय विचारधारा आहे. यात वैयक्तिक स्वातंत्र्याला महत्त्वाचे स्थान आहे. उदारमतवादी लोकशाहीची काही ठळक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. उदारमतवादी लोकशाहीमध्ये सार्वत्रिक मताधिकार दिला जातो. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता शिक्षण, नोकरी, व्यवसाय, लिंग, जात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश अशा प्रकारे भेदभाव न करता सर्वांना मताचा अधिकार मिळतो. दुसरं वैशिष्ट्य आहे स्वतंत्र आणि न्याय्य निवडणुका उदारमतवादी लोकशाहीमध्ये घेतल्या जातात. स्पर्धात्मक रा राजकीय पक्षीय राजकारण यामध्ये अस्तित्वात असतं, म्हणजे राजकीय पक्षांमध्ये सत्तेसाठी स्पर्धा उदारमती लोक उदारमतवादी लोकशाहीमध्ये आपल्याला दिसून येते. आणि सगळ्यात महत्त्वाची शेवटची संकल्पना आहे, वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे कायद्याचे राज्य. या ठिकाणी कायद्यासमोर सगळे समान असतात, कायद्याचं राज्य असतं, कायद्याच्या पुढे कोणीही नाही. तो किती श्रीमंत मोठा व्यक्ती असला तरी त्या त्याला आणि गरिबाला सर्वांना समान कायदा उदारमतवादी लोकशाहीमध्ये लागू केला जातो. यानंतर पहा, माहीत आहे का तुम्हाला, या सदराखाली एक माहिती दिली आहे. पहा, अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जोसेफ न्याय यांनी सत्तेचे विभाजन दोन प्रकारात केले आहे. पहिला हार्ड पॉवर आणि दुसरा आहे सॉफ्ट पॉवर. हार्ड पॉवर म्हणजे अशी क्षमता जी दुसऱ्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या आणि इच्छेच्या विरुद्ध वागण्यास भाग पाडते. यात धमकी आणि प्रलोभने दाखवून दुसऱ्यांवर सक्ती करण्यात करणे याचा समावेश होतो. याविरुद्ध सॉफ्ट पॉवर म्हणजे अशी क्षमता ज्यामुळे तुम्हाला हवे तेच दुसऱ्यांना हवेसे वाटेल. अधिक स्पष्ट करायचे झाल्यास सक्तीपेक्षा आकर्षण निर्माण करून स्वतःची ध्येय साध्य करण्याची क्षमता म्हणजे सॉफ्ट पॉवर. थोडक्यात काय की दोन अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जोसेफ न्याय यांनी सत्तेचे विभाजन दोन प्रकारात केलं, एक हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर. हार्ड पॉवर म्हणजे काय की दबाव आणून, धमक्या देऊन, प्रत्यक्ष युद्ध करून, प्रलोभने दाखवून दुसऱ्यांवर सक्ती करायची आणि आपली मागणी मान्य करून घ्यायची. याच्या उलट दुसरी आहे सॉफ्ट पॉवर, ती म्हणजे अशा पद्धतीने अशी परिस्थिती निर्माण करायची की जे तुम्हाला वाटेल तेच दुसऱ्यालासुद्धा वाटलं पाहिजे आणि सक्तीपेक्षा आकर्षण निर्माण करून स्वतःची ध्येय साध्य करून घेण्याची क्षमता म्हणजे त्याला आपण सॉफ्ट पॉवर असं म्हणू शकतो. आता सॉफ्ट पॉवरची काही उदाहरणं आहेत खाली दिलेली पहा. पहिलं आहे शैक्षणिक देवाणघेवाण कार्यक्रम. अमेरिका हा देश विद्यार्थ्यांसाठी अतिशय अनुकूल आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अमेरिकेत शिकणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा आकडा हा भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा आहे आंतरजाल म्हणजे इंटरनेट. आंतरजालाद्वारे लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रसार हे सुद्धा अमेरिकेच्या सॉफ्ट पॉवरचा हा भाग आहे. आणि नंतरचा आहे फूड चेन्स. तर अमेरिकन फूड चेन्सला जागतिक ओळख लाभलेली आहे. McDonald, Pizza Hut, Subway, Burger King इत्यादींची काही उदाहरणे आहेत. म्हणजे खाद्यपदार्थ असतील, इंटरनेट असेल किंवा शैक्षणिक धोरण असेल अमेरिकेचं, यामध्ये अमेरिकेने सॉफ्ट पॉवरचा उपयोग केला. आपली ध्येय धोरणे दुसऱ्यांकडून मान्य करून घेण्यासाठी अमेरिकेनं अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं की अमेरिकेने स्वतः आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण किंवा इंटरनेट सुविधा, इंटरनेटच्या माध्यमातून लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रचार आणि प्रसार, त्यानंतर जे अमेरिकन ब्रँड आहेत खाद्यपदार्थ Pizza Hut, McDonald, Subway, Burger King यासारखे, तर याच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात अमेरिकेनं सॉफ्ट पॉवरचा उपयोग करून आपली ध्येय धोरणे साध्य करून घेतलेली आहेत.